पुण्यामध्ये वन बेडरूमचा फ्लॅट, तो देखील फुल्ली फर्निश्ड, ग्राउंड फ्लोअरचा सतरा लाखामध्ये. बरं, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन वेगळी आहे त्याची. आता पुण्यामध्ये एवढ्या स्वस्तात फ्लॅट मिळणं तसं अशक्यच झालेलं आहे, पण हा एकमेव चान्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पुण्यातील वडकी येथे, म्हणजे दिवे घाटाच्या अलीकडे आणि सध्या वेगाने विकसित होणारा हा परिसर. या परिसरामध्ये आपल्याकडे हा वन बेडरूमचा फ्लॅट पूर्ण रेडी पोझिशन असा विकायला आलेला आहे. प्रोजेक्टचं नाव आहे सिद्धी विनायक पार्क. तर मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरला असलेला हा चारशे स्क्वेअर फूटचा वन बेडरूमचा फ्लॅट आहे. छोटेखानी फ्लॅट आहे. एखाद्याला जर काही कमी बजेटमध्ये एखादी प्रॉपर्टी घ्यायची आहे, त्यातनं थोडंफार रेंटल इन्कम देखील हवा असेल तर मित्रांनो, आजकाल पुण्यामध्ये सतरा लाखात वन बेडरूम कुठं मिळतो आणि तो देखील ह्या टाईपचा. तुम्हाला इथे विकत घेतल्यानंतर कमीत कमी साडेचार ते पाच हजार रुपये दर महिना भाडं मिळू शकतं. बरं, दिवे घाटापासून पाच किलोमीटर किंवा कात्रजपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती. बरं, आपल्या या प्रोजेक्टपासून जो रिंग रोड आहे तो साधारणतः एक तीन चार किलोमीटर अंतरावरती. म्हणजे साहजिकच आहे, भविष्यामध्ये ॲप्रिसिएशन तर होणारच आहे. आणि मित्रांनो, प्रॉपर्टीमध्ये कुठेही इन्व्हेस्टमेंट करा पुण्याच्या आसपास, पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये प्रॉपर्टीमध्ये केलेली गुंतवणूक ही तुम्हाला दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे टक्क्यापर्यंत रिटर्न्स देणार आहेत. आणि हा सतरा लाखात आपण वन बेडरूमचा फ्लॅट देतो आहे, रेडी पोझिशन. तुम्ही घेतल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून हा फ्लॅट भाड्याने देऊ शकता. बरं, तुम्हाला लोन करायचं असेल तर तुम्ही लोन देखील कुठल्याही बँकेतनं घेऊ शकता. तर मित्रांनो, मालकाचा नंबर मी दिलेला आहे, डायरेक्ट मालकाला फोन करा, व्हिजिट करा, ताबडतोब फ्लॅट तुमचा बुक करा, कारण अशी संधी पुन्हा मिळणार नाही. इन्व्हेस्टमेंट छोटी आहे आणि प्रोजेक्टमध्ये शाळा आहे, लहान मुलांना खेळायला गार्डन आहे, ओपन जिम्नॅशियम आहे, त्यानंतर एम एन जी एल म्हणजे पाईप गॅस देखील आपल्या प्रोजेक्टमध्ये आहे. और क्या मागताय? तर पूर्ण डेव्हलप सोसायटी आहे. वडकी येथील वन बेडरूम ग्राउंड फ्लोअर चारशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट सतरा लाखात देतोय. ताबडतोब फोन करा, व्हिजिट करा आणि फ्लॅट बुक करा. धन्यवाद.